माझा मराठीची बोलू कौतिके, अमृतातेही पैजा जिंके, असं संत ज्ञानेश्वरांनी मराठीच्या बाबतीत म्हटलं आहे. हे सर्व विदित आहे. मराठी भाषेला आज अभिजात दर्जा देण्याचं एक सत्कृत्य केंद्र शासनानं केलं आहे. एक अभिनंदनीय काम महाराष्ट्र शासनाच्या सोबत केंद्र शासनानं केलं, याचा अत्यंत आनंद आहे. मराठी भाषा ही किती थोर आहे याचं कवी नरेंद्राचं एक मोठं सुंदर उदाहरण आहे. कवी नरेंद्र म्हणतात की जिये भाषेची रसवृत्ती, सा भाषेची कुपे किजेती निगुती. ज्या भाषेमध्ये सहा भाषांचा रस एकवटला आहे अशी आमची मराठी आहे. मराठी भाषेचं संपूर्ण समग्र प्राचीनपासून तर आत्तापर्यंतचं वाङ्मय पाहिलं तर या सगळ्या वाङ्मयातून जगाच्या इतर मोठ्या भाषेतील इतर भाषेतील वाङ्मयाशी बरोबरी करणारं वाङ्मय मराठी भाषेत लिहिलं गेलं. ज्या भाषेत इतकं चांगलं, इतकं दर्जेदार, इतकं रसपूर्ण, इतकं गहनीय, इतकं महनीय वाङ्मय लिहिल्या जाते, ती भाषा साधारण आहे किंवा ती अभिजात नाही असं म्हणवत नव्हतं. आता मात्र आमच्या सगळ्या मराठी बोलणाऱ्या, मराठी लिहिणाऱ्या, मराठी वाचणाऱ्या, मराठी ऐकणाऱ्या सर्व लोकांची छाती फुगली आहे, मान उंच झाली आहे. आम्हाला हीच अपेक्षा होती की आमची मराठी इतकी समृद्ध असताना, इतकी समृद्ध असताना, इतकी सकस असताना, इतकी संपन्न असताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा का मिळत नाही आहे? मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन या देशातील केंद्र सरकारने केवळ भाषेचा सन्मान वाढवला नाही, तर मराठी बोलणाऱ्या, मराठी लिहिणाऱ्या, मराठी वाचणाऱ्या, मराठी ऐकणाऱ्या संपूर्ण जनतेचं मन प्रसन्न केलं आहे.